नमस्कार, आज आपण खूप दिवसांनी व्हिडिओ बनवत आहोत. काही कारणास्तव यूट्यूबला मला व्हिडिओ टाकणं काही शक्य होत नव्हतं, तर आजपासून आपण पुन्हा नव्याने रोजच्या रोज आपले व्हिडिओ अपलोड करणार आहोत. नवीन बघणाऱ्यांनी जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नवनवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी बेल आयकॉन ऑलला क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. आणि शिकवत असताना तुम्हाला कुठे काही अडचण वाटत असेल तर तुम्ही भरपूर साऱ्या कमेंट करा, त्यानुसार आपण पुढचा व्हिडिओ नक्की बनवूया. आज आपण या ठिकाणी 32 छातीच्या मापाच्या कटोरी ब्लाऊजचं पेपर पॅटर्न बनवणार आहोत. त्यासाठी मी हा घडीचा कार्डशीट घेतलेला आहे, फोल्ड कार्डशीट घेतलेला आहे. यामध्ये आपण मागचा भाग आणि पुढचा भाग सोबत बनवणार आहोत. कटोरी ब्लाऊजचं पॅटर्न शक्यतो सोबत बनवा, म्हणजे तुमचे आकार व्यवस्थित येणार आहेत. त्यासाठी सुरुवातीला आपण इकडनं आधी 1.5 इंच अंतर सोडून देणार आहोत आणि मग बाकीचं पॅटर्न बनवायचं आहे. हे अंतर सोडलेलं आहे ते फक्त कटोरीसाठी असतं, मागच्या भागासाठी नाही. त्यामुळे मागच्या भागातून हे जे वाढवलेलं अंतर आहे ते आपल्याला काढून टाकायचं आहे. आता इथे जे अंतर आपण घेतलेलं आहे इथे आपण घेणार आहोत ब्लाऊजची उंची. ब्लाऊजची उंची आहे 13 इंच. 13 अधिक 1 इंच शिलाई मार्जिन ऍड केलं 14 इंच. तुमच्या ब्लाऊजची उंची जर 14 इंच असेल तर 14 अधिक 1 इंच 15 इंच. मी मापं जी घेतलेली आहेत ती माझ्या मापानुसार आहे. तुम्ही याच्यामध्ये जे फक्त ऍड केलेलं माप आहे ते तुमच्या मापामध्ये ऍड करायचं आहे. समजा तुमच्या ब्लाऊजची उंची 15 इंच आहे, 1 इंच शिलाई मार्जिन ऍड करा, 16 इंच घ्या. माझं 13 आहे, मी 1 इंच शिलाई मार्जिन ऍड केलं ते हे झालं 14 इंच. तुम्हाला कुठेही कॅल्क्युलेशन करायचं नाहीये, म्हणजे शाळा न शिकलेल्या ताई सुद्धा सुंदर पद्धतीने अगदी परफेक्ट ब्लाऊज कटिंग करून शिवू शकता. ही पद्धत आहे, कॅल्क्युलेशन कुठेही नसणार आहे. त्यामुळे जी शोल्डर मुंढ्याची मापं दिलेली आहे ती सेम अशीच तुम्हाला घ्यायची आहे. आता 32 छाती आपल्याला शोल्डरचं माप घ्यायचं आहे 5 इंच. हे 5 इंचावर टेपने मार्किंग केलं, हे अंतर जोडून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला ह्या 5 इंचाच्या पॉइंट पासून इथे टाकायचं आहे मुंडाखोलीचं माप. 32 छातीसाठी आपल्याला मुंडाखोली घ्यायची आहे 5.25 इंच. हे 5.25 इंचावर मार्किंग केलं, हे अंतर आपण पट्टीने जोडून घेऊया. कॅल्क्युलेशन कुठेही करायचं नाहीये, जी मापं दिलेली आहे तीच घ्या, पण ही फक्त 32 छातीसाठी आहे. 34 छातीसाठी, 36 छातीसाठी, वेगवेगळ्या छातीसाठी ही मापं वेगवेगळी असणार आहेत. त्यानंतर आपल्याला इथे घ्यायचं आहे छातीचा चौथा भाग अधिक 2 इंच शिलाई मार्जिन. आता छातीचा चौथा भाग आहे 8 इंच, हे 8 इंचावर मार्किंग केलं आणि पुढे आपण 2 इंचावर मार्किंग करणार आहोत. आता व्हिडिओ बघत असताना तुम्हाला काही अडचण आली तर कमेंट करा. तुम्हाला किती छातीचा व्हिडिओ हवा आहे ते कमेंट करा. जेवढ्या तुमच्या कमेंट असणार आहे त्यानुसार आपला पुढचा व्हिडिओ नक्की बनणार आहे. आता कमर घेराचं अंतर घ्यायची गरज नाहीये, पट्टीपासून हे अंतर सरळ खाली जोडून घ्या. कमर घेर जर छातीच्या मापापेक्षा खूप कमी असेल तर कमर घेराचा चौथा भाग अधिक 2 इंच.
हे तुम्हाला माप या ठिकाणी घ्यायचं आहे. त्यानंतर आता आपल्याला मुंढ्यांचे आकार द्यायचं. मागचा भाग पुढचा भाग सोबत काढत असल्यामुळे मुंढ्यांचे आपल्याला इथे दोन्हीही आकार देऊन घ्यायचे आहेत. 1.5 इंचावर मार्किंग करायचं. हा पॉइंट हा पॉइंट मॅच करत आपल्याला शोल्डरकडे यायचं, म्हणजे हा झाला आपला मागच्या मुंड्याचा आकार. आणि पुढच्या मुंड्याच्या आकारासाठी ह्या पॉइंट पासून इकडे 1 इंचावर मार्किंग करायचं, इकडे 1 इंचावर मार्किंग करायचं आणि हे 1 इंचाचं मार्किंग आणि शोल्डर ह्या अंतराचं आपल्याला मध्य घ्यायचं आहे. मग मध्य कसं घ्यायचं, इथे बोट ठेवा, टेप दुमटून घ्या, तुम्हाला मध्य मिळतो. आणि मध्यापासून पाव इंच मध्ये घेऊन आपल्याला हा पुढच्या मुंड्याचा गोलाकार द्यायचा आहे. हे झाले आपले दोन्ही मुंड्यांचे आकार देऊन. आता इथे गळाखोलीचा अंतर घ्यायचा. 32 छातीसाठी आपल्याला गळाखोली घ्यायची आहे 2.25 इंच. आता बऱ्याच ताईंना ही शोल्डरची पट्टी छोटी आवडते, ज्या ताईंना छोटी हवी आहे त्यांनी 2.25 इंचाचं माप घ्या. ज्या ताईंना ही शोल्डरची शिवून झाल्यानंतर तयार ही पट्टी मोठी हवी असेल तर तुम्ही इथलं गळाखोलीचं अंतर कमी करा, पण मात्र ह्या शोल्डरच्या अंतरामध्ये काहीही एक बदल करायचा नाहीये. बदल करायचा तो फक्त गळाखोलीच्या अंतरामध्ये करायचा आहे. त्यानंतर आपण गळ्याची उंची घेणार आहोत. आता इथे गळ्याच्या उंचीचा पुढच्या माप टाकायचं, म्हणजे पुढच्या गळ्याची जी उंची आहे ते माप घ्यायचं आहे. 5.5 इंचाचा गळा आहे, अर्धा इंच शिलाई मार्जिन ऍड केलं, 6 इंच. इथे हा चौकोनी बॉक्स तयार करून घेऊया आणि मग आपण गळ्याला आकार देऊया. आता हा गळ्याचा आकार आपण इथे पेपरवर दिलाय, पण ज्यावेळेस आपण ब्लाऊज शिवतो पायपिंग करण्याच्या आधी एकदा फिनिशिंगचा गोलाकार आपल्याला ह्या ठिकाणी द्यायचा आहे, त्यानंतरच आपल्याला गळ्याला पायपिंग करायचं आहे. त्यानंतर आता आपल्याला इकडे कटोरीची मापं घ्यायची आहे. योगपट्टीसाठी खालून 2 इंचावर मार्किंग केलं, शिलाई फिटिंगच्या बाजूकडनं 2 इंचावर मार्किंग केलं. हे अंतर पट्टीने आपण जोडून घेणार आहोत. आता ह्या पॅटर्नमध्ये फक्त आपल्याला कटोरी आणि साईड पीस निघतो, योगपट्टी आपल्याला सेपरेट पेपरवर काढावी लागते. ह्या पॉइंट पासून पुन्हा वरती 2 इंचावर मार्किंग केलं आणि गळ्यापासून हे अंतर इकडे तिरकस जोडून घ्यायचे. बऱ्याच ताईंचा कटोरी ब्लाऊजमध्ये भरपूर अडचणी येतात. ज्या ज्या अडचणी आहेत भरपूर कमेंट करा, प्रत्येक कमेंटचं तुम्हाला उत्तर देईन, त्यानुसार तुम्हाला पॅटर्न बनवणं सोपं जाणार आहे. आता कॅल्क्युलेशन कुठेही नाहीये बघा. आता इथे आपल्याला टाकायचं आहे कटोरी राऊंड. आता 32 छातीसाठी आपल्याला कटोरी राऊंड घ्यायचा आहे 7.25 इंच. टेप अशा पद्धतीने तिरकस आपल्याला योगपट्टीच्या मार्किंगवर धरायचं आहे. हे 7.25 इंचावर मार्किंग केलं. मग ह्या अंतराचा आपल्याला मध्य करायचा आहे. मध्य टेप दुमटून घेतला, ह्या ठिकाणी मी इथे पॉइंट करून घेतला. हे अंतरपट्टीने जोडून घेऊया. ज्या ठिकाणी ह्या अंतराचा मध्य केला आहे, मध्यापासून आपल्याला खाली 2 इंचावर इथे मार्किंग करायचं आहे आणि हे मार्किंग दोन्ही बाजूला आपल्याला जोडून घ्यायचं आहे.
ही कटोरी कपड्यावर कुठेही वाढवायची नाहीये, परफेक्ट इथे कटोरी निघते. कपड्यावर ठेवून फक्त आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. आता कटोरीचा गोलाकार देण्यासाठी ह्या मुंढ्याच्या पॉइंट पासून इकडे आतल्या बाजूला 1.5 इंचावर मार्किंग करायचं आणि हा जो पॉइंट आहे हा गोलाकार देताना मॅच करायचा. आकार देत असताना आपल्याला साईड पीस कडनं आपल्याला हात वळवायचा आहे. आता हा हात इथे असा गोलाकार वळून घेऊया. ह्या पॉइंटला मॅच करत आपला हात इथे गळ्याला जोडला गेला पाहिजे. हे झालं आपलं पूर्ण पॅटर्न आखून तयार. त्यानंतर आपल्याला ज्यावेळेस कटोरीचं टक्सचं शिवण करायचं, टक्सचं शिवण करत असताना आडवा टक्स आपल्याला 1.5 इंचाचं शिवायचं आहे आणि उभ्या टक्सचं शिवण आपल्याला 3 इंचापेक्षा कमी करायचं आहे. म्हणजे ब्लाऊजच्या उंचीनुसार आपल्याला ह्या टक्सचं शिवण करावं लागतं. ब्लाऊजची उंची कमी, टक्सची उंची कमी, ब्लाऊजची उंची जास्त, टक्सची उंची जास्त, हे लक्षात घ्या. आणि हे टक्सचं आपण इथे शिवण करून घेणार. आता याचं कटिंग करून बघूया आणि मग मागच्या भागातून हा 1.5 इंच कसा वजा करायचा हे बघूया. नवीन बघणाऱ्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आता प्रत्येक छातीनुसार हे कटोऱ्याचं माप बदलत असतं. कप साईज जर जास्त मोठी असेल तर कटोरा काढण्याची पद्धत वेगळी आहे, कप साईज जर कमी असेल तर कटोरा काढण्याची पद्धत वेगळी आहे. प्रत्येक छातीच्या आकारानुसार आपलं पॅटर्न बदलत असतं. तुम्हाला कशा पद्धतीचं पॅटर्न हवा आहे यानुसार कमेंट करा, त्यानुसार आपण पुढचा व्हिडिओ नक्की बनवूया. आता हा झाला मागचा भाग आणि पुढचा भाग आपला इथे तयार. मग आपण जे हे 1.5 इंच अंतर वाढवलेलं होतं हे मागच्या भागात आपल्याला नकोय, हे फक्त आपण कटोरीच्या पॅटर्नसाठी वाढवलेलं होतं. त्यामुळे मागच्या भागातून आपल्याला आता हा हे 1.5 इंच जे अंतर आपण वाढवलेलं होतं ते आपण काढून टाकणार आहोत. पुन्हा आपण 1.5 इंचावर मार्किंग करून घेऊया आणि ते अंतर पट्टीने काढून टाकूया. पट्टीने आखून घेऊया. पॅटर्न काढण्याची ही अगदी सोपी पद्धत आहे. मी कार्डशीटवर काढलंय, तुम्ही न्यूजपेपरवर काढलं तरी चालेल. आता हे कापून टाकूया. आता पुन्हा ह्या ठिकाणी आपल्याला गळाखोलीचं अंतर घ्यायचं. आता गळाखोली आपण घेतलेली होती 2.25 इंच, हे 2.25 इंचावर इथे मार्किंग केलं. गळ्याची उंची घ्यायची, गळ्याची उंची अधिक अर्धा इंच शिलाई मार्जिन ऍड करायचं. आता 9 इंचाचा गळा आहे, अर्धा इंच ऍड केलं 9.5 इंच. हा चौकोनी बॉक्स बनवायचा. आता ज्या ताईंना हा गळा खालच्या बाजूला खोलगट हवा असेल तर तुम्ही इथेच अंतर वाढवून घ्या. 2.25 इंचाऐवजी 3 इंचावर इथे मार्किंग करून घ्या, म्हणजे इथला बॉक्स वाढवून घ्या. गळ्याचा आकार इथे प्रॉपर देऊन घ्या. डिझाईनचे गळे बनवायचे असतील तर तुम्ही इथे कटिंग नाही केलं तरी चालणार आहे. इथे आपण गोल गळ्याचा इथे खोलगट आकार इथे वाढवून घेतलेला आहे. पूर्ण हात वरती गोल नेण्याची गरज नाहीये. त्यानंतर आपल्याला ह्या मागच्या टक्सचं शिवण करत असताना शोल्डरचा मध्य करून हा पॉइंट घेतला तरी चालेल किंवा 3.5 इंचावर तुम्ही ह्या टक्सचं शिवण करू शकता. आणि उभा टक्स शिवत असताना गळ्यापेक्षा 0.25 इंचाने टक्सची उंची कमी घ्यायची, म्हणजे उभा टक्स आपण हा 4 इंच शिवणार आहोत. आणि टक्सचं शिवण पूर्ण शिवण आपल्याला 1 इंच करायचं आहे, म्हणजे इकडची बाजू अर्धा इंच आणि इकडची बाजू अर्धा इंच. अशा पद्धतीने ह्या टक्सचं आपण शिवण करायचं आहे. आता आपण ह्या गळ्याचं कटिंग करून घेऊया. गळ्यांचे आकार भरपूर प्रकारचे आहे. तुम्हाला कशा पद्धतीचा गळा शिकायला आवडेल त्यानुसार कमेंट करा, त्यानुसार आपण पुढचा व्हिडिओ नक्की बनवूया. वेगवेगळे गळ्यांचे आकार कटिंग करण्याची पद्धत अगदी सोपी आहे. तुमचं कटिंग परफेक्ट तर तुमचं ब्लाऊज परफेक्ट असणार आहे. ब्लाऊजचं कटिंग थोडं किचकट आहे, ब्लाऊज शिवायला अगदी सोपं आहे. हे झालं मागच्या भागाचं कटिंग तयार. आता आपण पुढच्या भागाचं कटिंग करून घेऊया. मुंड्याचा आकार कापायला विसरायचा नाहीये, कारण आपण इथे दोन्ही मुंड्यांचे आकार सोबत केलेले होते. त्यानंतर कटोरीचं कटिंग करून घेऊया. योगपट्टीचं पण कटिंग कसं करायचं ते बघूया आज आपण, आणि बाहीचं पण कटिंग बघूया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे तुम्हाला जे बारकावे आहे ते व्यवस्थित समजतील. शाळा न शिकलेल्या ताई सुद्धा ब्लाऊज अगदी छान पद्धतीने कटिंग करून शिवू शकता. सगळ्या प्रकारचे व्हिडिओ आपण यूट्यूबला आता अपलोड करणार आहोत. तुम्हाला कुठल्या प्रकारचा हवा आहे तसं तुम्ही कमेंट करा. आता हे झालं साईड पीस, हा झाला कटोरी. आता कटोरी फक्त कपड्यावर क्रॉसमध्ये ठेवायचा आहे आणि साईड पीस आपल्याला उभ्यात किंवा आडव्यात ठेवायचा आहे. बाकी कपड्यावर कुठलाही पॅटर्न आपल्याला वाढवायचं नाहीये. आता आपण योगपट्टीचं कटिंग बघूया आणि त्यानंतर आपण बाहीचं कटिंग बघूया. योगपट्टीचं कटिंग करण्यासाठी मी इथे हा पेपर घेतलेला आहे. इकडच्या बाजूने आपल्याला इकडे 3 इंचावर मार्किंग करायचं आहे, इकडच्या बाजूने पण 3 इंचावर मार्किंग केलं. ही योगपट्टी काढण्याची अगदी सोपी पद्धत आहे. योगपट्टीचा गोलाकार वगैरे व्यवस्थित द्या, म्हणजे तुमचं पॅटर्न परफेक्ट तयार होतं. हे अंतरपट्टीने जोडून घेऊया आणि हे अंतर घेतलेलं आहे कमर घेराचा चौथा भाग अधिक 2 इंच शिलाई मार्जिन, हे आडवं माप घेतलेलं आहे. इथून पुन्हा 1 इंचावर इथे वरती मार्किंग केलेलं आहे आणि हे जे 1 इंचाचं मार्किंग आहे तिथून आपल्याला हा योगपट्टीचा आकार द्यायचा आहे. योगपट्टीचा आकार देत असताना पाव इंच आपल्याला खालून हा आकार द्यायचा आहे, म्हणजे आपली जी कटोरी आहे ती ह्या भागामध्ये व्यवस्थित बसते आणि योगपट्टी ही छातीवर चढत नाही. आता याचं कटिंग करून घेऊया. हे झालं आपलं योगपट्टीचं कटिंग तयार. आता आपण बाहीचं कटिंग कसं करायचं ते बघूया. बाही कटिंगच्या पण खूप साऱ्या पद्धती आहे. आता आपण इथे साध्या बाहीचं पहिले कटिंग शिकूया. वेगवेगळ्या पद्धतीच्या बाह्यांचं पण कटिंग शिकणार आहोत. तुम्ही कमेंट करा, तसं आपण पुढचा व्हिडिओ नक्की बनवूया. घडीचा पेपर घेतलेला आहे, घडी माझ्या बाजूला आहे. इकडे सुट्टे पदर ठेवलेले आहे, वरती खाली साईडला सुट्टे पदर, माझ्या बाजूला घडी आहे. घडीच्या बाजूला आपल्याला बाही लांबी अधिक शिलाई मार्जिन ऍड करायचं. आता बाही लांबी आहे 6 इंच. जर अस्तरचं ब्लाऊज असेल तर 1 इंच शिलाई मार्जिन ऍड करायचं, बिना अस्तराचं असेल तर 1.5 ते 2 इंच शिलाई मार्जिन ऍड करायचं. 6 इंच आहे, 8 इंच घेतलेला आहे. त्यानंतर इथलं आडवं माप घ्यायचं आहे, छातीचा चौथा भाग किंवा चार्टनुसार तुम्हाला मापं घ्यायचे आहे. पुढचा व्हिडिओ आपण चार्टचा बनवूया, म्हणजे तुम्हाला मापं कशी घ्यायची हे लक्षात येईल. कॅल्क्युलेशन न करता मापं कशी घ्यायची हे समजावून सांगेल.
हे छातीचा चौथा भाग जे अंतर घेतलेला आहे त्या अंतराचं आता आपल्याला मध्य करायचं आहे. हे जे 8 इंच अंतर आहे त्याचं आपण मध्य करूया. बाहीच्या उंचीनुसार ह्या बॉक्स बदलत असतो. ह्या बॉक्सची कॅप हाईट जी आहे म्हणतात त्याला, ही उंची बदलत असते. हे 3 इंचाचे आपल्याला आता ह्या बाहीच्या लांबीनुसार घ्यायचे आहे आणि त्याचे हे समान 3 भाग करून घ्यायचे आहे. आता हे अंतर इकडे फिटिंगच्या बाजूकडे जोडून घ्यायचं. पुन्हा इकडच्या बाजूला 1.5 इंचावर मार्किंग करा, घडीच्या बाजूकडनं 1.5 इंचावर मार्किंग करायचं. आता हा आकार द्यायचा. आकार देण्याची पद्धत खूप सोपी आहे. हे पॉइंट मॅच करत आपल्याला आकार द्यायचा. आता हा जो बाहेरून आकार दिला ही बाजू ब्लाऊजला मागे जोडायची आहे आणि हा जो पुढून आकार दिलेला आहे ही बाजू ब्लाऊजला पुढच्या बाजूला जोडायची आहे. त्यानंतर दंडघेराचं माप, दंडघेर अधिक 1.5 इंच शिलाई मार्जिन. आता 5.5 इंचाचा दंडघेर आहे, 7.5 इंच हे अंतर आलं, हे इथे मार्किंग केलं. अंतर कोपऱ्यातून पट्टीने जोडून घेतलं. आता याचं कटिंग कसं करायचं ते बघूया. बाही उघडून घ्यायची आणि मग आपल्याला एकच आकार कापायचा आहे. बाहीचा फोल्ड दुमटलेला जो आहे तो उघडून घेतला आणि हा एकाच बाजूला आकार आपण हा कट केलेला आहे. म्हणजे ही बाजू जी आहे, खोलगट आकार जो आहे तो ब्लाऊजला पुढे जोडायचा आहे आणि हा जो मोठा आकार आहे हा ब्लाऊजला मागच्या बाजूला जोडायचा आहे. हे अशा पद्धतीने आज आपण 32 छातीच्या मापाचं संपूर्ण ब्लाऊजचं कटिंग शिकलेलो आहोत. एका ताईंची कमेंट होती त्यानुसार आपण हा पूर्ण व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्हालाही कुठल्या प्रकारचा व्हिडिओ हवा आहे त्यानुसार तुम्ही कमेंट करा आणि त्यानुसार आपण पुढचा व्हिडिओ नक्की बनवूया. धन्यवाद.